नमस्कार, मी किरण दिनकर पवार, आयोजक बावडा केसरी मैदान. मी आपणास सांगू इच्छितो, उद्या होणारं आपलं बावडा केसरीचं मैदान हे निश्चित स्वरूपात होणार आहे. आज तारीख 17 मे, आत्ता वाजले 6, या ठिकाणी उपस्थित आहे. या मैदानावर कुठल्याही प्रकारचं कसलाही अडथळा नाही. सगळी कामं नियोजनबद्ध आहेत आणि ती सुरू आहेत. तरी सर्व बैलगाडी मालकांना मी विनंती करतो की आपण लवकरात लवकर राहिलेल्या बैलगाडी मालकांनी राहिलेली नोंद करून घेऊन कमिटीत सहकार्य करावे. उद्या सकाळी 8 वाजता या मैदानाचे लॉट्स काढले जातील आणि मैदान बरोबर 9 वाजता सुरू होईल, याची सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी केतन गणेशकर, एक गाडा मालक आहे. ठिकाणी मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. तरी या ठिकाणी बैलांना पळण्यासाठी सुसज्ज अशी फाटी तयार करण्यात आलेली आहे. कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही अशी यात्रेने या ठिकाणी सोय केलेली आहे. सर्व गाडी मालक, चालक, सर्व शौकीन यांनी या ठिकाणी वेळेत उपस्थिती राहून कमिटीला सहकार्य करावे. तसेच सकाळी या ठिकाणी लवकरात लवकर येऊन सर्व गाडी मालकांनी सहकार्य करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
व्हिडिओ बनवण्याचं कारण की बऱ्याच जणांचे फोन आले की या मैदानावर पावसाची काय सावट आहे का? तर मी सर्व गाडी मालकांना सांगू इच्छितो की या मैदानावर कुठल्याही प्रकारचं पावसाचं सावट अजिबात नाही. मैदान अतिशय सुंदर आहे, फाटी सुंदर आहे. तरी राहिलेल्या गाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, आपण लवकरात लवकर आपली नोंद करून घेऊन या यात्रा कमिटीस सहकार्य करावे अशी सर्वांना नम्र विनंती.